रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हे जे ब्लाऊज तुम्ही बघतायत अशा पद्धतीचं वर्कमध्ये आलेलं आहे, तर याला तुम्ही कुठल्या पॅटर्नमध्ये शिवून घेणार किंवा तुमच्याकडे जर आलं तर मग तुम्ही कसं ॲडजस्ट करणार हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. व्हिडिओला कुठेच स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला गळ्याची रुंदी तसंच गळे किती डीपमध्ये आलेले आहेत आणि वर्क किती आलेला आहे. सतरा इंच तयार वर्क आहे आपल्या ब्लाऊजवरती आलेला. बॅकला मला नेट लावायचा आहे, गळा आहे तसंच घ्यायचा आहे. परत ब्रायडलला बॅक पार्टवरती कारभारीण असं नाव टाकून घ्यायचं आहे. तर मी हे कसं करते हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आजच्या व्हिडिओत फक्त आणि फक्त मी तुम्हाला फ्रंट पार्ट दाखवणार आहे. तर हे बघा, आता आपण इथं फ्रंट पार्टसाठी मार्किंग करतोय. ह्या ब्रायडलचे ब्लाऊज जे आहे ते बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्ट बंद असणार आहेत. ओपन आपण त्याला साईडने ठेवणार आहेत आणि तिथं हुक लावणार आहेत. ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे, जे पुढचे आपले व्हिडिओ येतील त्यामध्ये. इथं उंची प्लस मी दीड इंच घेतलेला आहे, तयार उंची साडेतेरा तर मी पंधरावर मार्किंग केली. साडेसहाचे टोटल शोल्डर घेतलेला आहे, मुंडाकोली सहा आणि आता इथं छातीच्या चौथा प्लस तीन इंच घेतलेला आहे. बत्तीसची छाती आहे, आठ प्लस दोन दहा आणि हा एक इंच आपण एक्स्ट्रा घेतला कारण आपण इथं कापडवर कटिंग करतो डायरेक्ट म्हणून. एक इंच आतमध्ये घेतलेला आहे, तो पॉईंट मॅच करत आपण मुंड्याचा आकार दिला. हा झाला फ्रंट मुंड्याचा आकार. इथं बेल्टसाठी आपण मार्किंग करून घेतोय. अडीच इंचावर मी पॉईंट लावलेला आहे. बघा, वर्कवाला जो बेल्ट आहे तो तयार आलेला आहे बरोबर, म्हणजे वर्क तयार दोन इंचाचा आलेला आहे आणि आजूबाजूला तीन साडेतीन इंच असा आलेला आहे. तर मी तर अडीचवरती पॉईंट लावलेला आहे मार्जिन सहित, ठीक आहे. त्यानंतर आता ह्या बाजूला एक इंचावर पॉईंट लावला, तसंच ह्या बाजूला देखील मी एक वरती पॉईंट लावला. दोघांच्या मध्ये काढत स्केलच्या मदतीने आपण राऊंड बेल्ट असं तयार करणार आहे. तर हे जे काही ब्लाऊज आहे ब्रायडलचं आलेलं त्याला राऊंडमध्ये बेल्ट आलेला आहे, म्हणजे याला दोन्ही बाजूने राऊंड शेप आहे. तर मी त्याच पद्धतीने कटिंग तुम्हाला दाखवते. इथं टक्स पॉईंट घेतला नऊवरती, आडवा टक्स घेणार आहे मी इथं चारवरती. बत्तीसचं माप असणार आहे आपल्या ह्या ब्लाऊजचं. सरळ मॅच करायचं, अर्धा इंच ह्या बाजूला क्रॉस करायचा आहे. मुंड्यामध्ये साडेपाच घ्यायचा आहे. स्केलच्या मदतीने प्रिन्सेस कटचा आकार ड्रॉ करायचा आहे.
टोटल टक्स रुंदी अडीच इंच असणार आहे. मी पॉईंट लावला, त्यानंतर आपण पॉईंट टू पॉईंट मार्किंग केले, स्केलने नॉर्मल असा राऊंड शेप दिला. तर आपले टोटल इथं तीन पार्ट तयार झाले. बघा फ्रंटचे इथं कमरेच्या चौथा प्लस टक्ससाठी अडीच इंच घेतलेला आहे आपण, दोन इंच शिलाई मार्जिन आणि एक इंच जो आहे तो जॉईंटचा पार्ट असणार आहे. ओके, अशा पद्धतीने आपण हे प्रिन्सेस कटची ड्राफ्टिंग केली, त्याप्रमाणे कटिंग करणार आहेत. मी तुम्हाला सुरुवातीला डिझायनर पार्टवरती गळ्याची रुंदी, उंची असं चेक करून दाखवलेलं आहे आणि मग त्यानंतर मी माझ्या कस्टमरच्या मापानुसार हे जे पॅटर्न आहे ते इथं कटिंग करून तुम्हाला दाखवते. ओके, आता इथं आपण जो अडीच इंच टक्सवरती तर वेस्ट निघालेला आहे, पण क्रॉस पट्टीमध्ये आपण त्याला असा ॲडजस्ट करणार आहे. म्हणजे इथं आपण टक्स घेणार आहेत, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. कमरेच्या चौथा प्लस अडीच इंच आपण इथे घेतलेला आहे. आता हे मी माझे जे पॅटर्न आहेत ते मी असे इथं मोजून मापून ठेवते. मला पुढचा गळा किती इंच हवा आहे तेवढ्यावरच मी हे पॅटर्न ठेवलेलं आहे. त्यानंतर हे साईड पॅटर्न माझ्या इथं कसं ॲडजस्ट होतं आहे ते मी इथं असं व्यवस्थित बसवलेलं आहे आणि त्यानंतर मग मी कटिंग करून घेते. तर हे जे ब्लाऊज आहे ते बघा, मी आता नेहमी माझे व्हिडिओ तुम्ही बघत असणार तर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी दिवसभरात किती ब्लाऊज शिवून घेते. आणि हे ब्लाऊज मात्र मला पूर्ण दिवस म्हणजे एक दिवस म एक दिवसात मी एकच ब्लाऊज हे करून घेतलेलं आहे. एवढं हे ब्लाऊज मला थोडं किचकटच गेलेलं आहे, कारण का तर यामध्ये मणी होते, असं वर्क असल्यामुळे ते मणी मला ठिकठिकाणी यायचे आणि मग ते मला काढावे लागले. आता इथं झालं आपलं फ्रंट पार्टची संपूर्ण कटिंग. त्यानंतर आता आपण इथं बॅक पार्टची मार्किंग करून घेतोय. बॅक पार्टमध्ये बघा शोल्डर मी अजून एक इंचाने वाढवून घेतलेला आहे आणि इथं बॅक पार्टची उंची आपण बरोबर साडे चौदा घेतलेली आहे. साडे तेरा तयार हवं तर साडे चौदा आपण इथं घेतलेला आहे. व्यवस्थित मार्किंग केल्याप्रमाणे, आकार दिल्याप्रमाणे आपण इथं कटिंग करून घेणार. फ्रंट पार्टची कटिंग नंतर आपण हे बॅक पार्ट कटिंग करतोय आणि बॅक पार्टची आजच्या ह्या व्हिडिओत मी फक्त आणि फक्त तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. स्टिचिंग आपण फ्रंट पार्टची बघणार. तर आता बघा उंचीमध्ये आपण हे बॅक पार्ट कसं कव्हर करणार हे देखील तुम्हाला इथं पाहायला मिळतंय. बरोबर गळ्याचा जो आकार आहे किंवा वर्क आहे तो एकावर एक मी मॅच केलेला आहे आणि पूर्ण अस्तर आपण बरोबर व्यवस्थित पूर्ण गळा येईल अशा पद्धतीने मी वर्क करत ठेवलेला आहे. आता खाली हा एवढा वर्कवाला जो कापड आहे अडीच ते तीन इंच कापड आपला वेस्टेज निघालेला आहे, जो मी कट करून बाजूला करते. याला मी नंतर पुन्हा याची जी खालची जी पट्टी आहे ना डिझायनर, ती मी वापरमध्ये घेणार आहे. ती कशी घेतली जाते हे तुम्हाला बॅकपार्टच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे.
स्लीवसाठी बघा मी अस्तरचा वापर करत नाही आहे, डायरेक्ट जो कापड आहे आपल्या ब्लाऊजचा, ब्लाऊजचा कापड देखील खूप एकदम रफ आलेला आहे, तर म्हणून मी याला स्लीवसाठी अस्तरचा वापर करत नाही आहे. बाही उंची प्लस एक इंच, घडी बरोबर आठ इंच घ्यायची आहे आपल्याला. इथं आपण शोल्डर आपलं आर्महोलचा उतार दिलेला आहे चार इंचावरती, साडेतीन ते चार इंच आपण उतार दिला. खाली दंड घ्यायच्या निम्मे प्लस दोन इंच, अशा पद्धतीने आपण इथं कटिंग करून घेणार आहेत. तर हे ब्लाऊज शिवत असताना यावरती ज्या लाईन आहेत बनलेल्या त्यांच्यामध्ये मोती आहेत, मोती ॲड केलेले आहेत. तर ते मोती मला जिथं जिथं मार्जिनमध्ये आले तिथं मला ते काढावे लागले आणि मग त्यामुळे माझा भरपूर असा वेळ इथं गेलेला आहे ह्या एकाच ब्लाऊजमध्ये. ज्या ठिकाणी म्हणजे बघा जिथं मी दिवसाचे सात आठ नऊ दहा ब्लाऊज शिवून घेते तिथं मी फक्त आणि फक्त हे एकच ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे, कारण यामध्ये खूपच किचकट काम आहे मला. शिवाय आपल्याला फ्रंटचं देखील व्यवस्थित करायचं आहे आणि बॅकला देखील ॲडजस्टमेंट करून आपल्याला शिवून घ्यायचं होतं. त्यासाठी आता हे माझे साईड पॅटर्न मी असं अटॅच करून घेतलेलं आहे. आता हे आपलं फ्रंट पार्ट आहे. फ्रंट पार्टसाठी आपण बघा इथं बरोबर गळ्यावर गळा मॅच केला आणि गळा रुंदी किती आपण घेणार आहेत तर सव्वा तीन, सव्वा तीन वरती मी पॉईंट लावला आणि पुढे जेवढा काही अर्धा इंच आपला फोल्ड आहे तिथं आपण असं क्रॉस टिप टाकून घेतलेले आहे. म्हणजे एवढा गळा आपला रुंदीला आपण कमी करून घेतलेला आहे मापानुसार. जर का माझं इथं ब्रायडलचं माप छत्तीस अडोतीस राहिलं असतं तर मग मी हा जो पार्ट इथं एवढा कट केला अर्धा इंचाचा तो देखील मी कट केला नसता, पण थोडं स्मॉल साईज असल्यामुळे बत्तीसचं माप असल्यामुळे तेवढं मी गळा रुंदी कमी घेतलेली आहे. व्यवस्थित सेंटरला सेंटर मॅच करत मी पिना लावत सेट करून घेतलेला आहे आणि नंतर मग आपण बरोबर गळ्यावरती टिप टाकणार आहेत. एकदम परफेक्ट गळ्यावर टिप यायला हवी ह्या पद्धतीने आपल्याला टिप टाकायची आहे आणि पॉइंट घ्यायचा आहे जो मी घेतलेला आहे. ठीक आहे, व्यवस्थित असा आपण गळा इथं शिवून घेतलेला आहे. आता त्याला आपण छानपैकी पाव इंच कापड राहू देत असं कट करणार. कटिंग झाल्यानंतर आपण मेन जो पॉइंट आहे पानगळ्याचा तिथं कट लावणार आणि राऊंड शेपवरती देखील आपण इथं कट लावून घेणार. तर आता आपण हाताच्या मदतीने संपूर्ण अस्तरवरती सल पाडतोय आणि आतमध्ये टाकत आपण गळ्यावर दाबटीप देणार आहेत.
संपूर्ण गळ्यावरती दापटीप द्यायची आहे. आता भरपूर मैत्रिणींना हे जे ब्लाऊज असतात डिझायनर त्यांचे नॉलेज नसतं शिवण्याचं. घरगुती ज्या मैत्रिणी आहेत किंवा माझ्याकडे जर का कस्टमर येतात कधी कधी कुठं असं आपण आता मोबाईलवरती असतो, मी व्हॉट्सअपवर देखील बघत असते, एखाद नातेवाईक दूरचे आहेत लांबचे आणि मग त्यांनी असं ब्लाऊज शिवून घेतलेलं असतं की हा वर्क कुठं गेलेला असतो आणि तो नेमका त्यांचा गळा झालेला कसा असतो तयार, तर मग त्या ब्लाऊजला फिनिशिंग येत नाही. तर मी म्हणते तुम्ही दोन पैशांकडे न बघता जर का प्रोफेशनल टेलरकडे तुम्ही ब्लाऊज टाकत असणार तिथं तुम्हाला शंभर टक्के चार्जेस जास्तीचे लागतील, पण ब्लाऊज मात्र तुम्हाला फिनिशिंगमध्ये करून मिळेल. जसं की आता इथं माझं ब्लाऊज मी तयार करून देते, बघू शकता किती परफेक्ट असा माझ्या गळ्याचा आकार इथं आलेला आहे. आणि त्यानंतर आता मी इथं त्याला आजूबाजूने स्टिच करून घेते. तर हे मोती बघा मला असे काढावे लागत आहे, जे मोती आलेले आहेत ते मला असे ठिकठिकाणी वारंवार काढून घ्यायचे आहेत, जे की मला मार्जिनमध्ये येत आहेत ते. आणि मग त्यानंतर मी संपूर्ण याच्यावर स्टिच केलेले आहे. तर बघा हे साईड पॅटर्न आणि आपलं हे मेन पार्ट जे आहे ते अशा पद्धतीने मी सर्वप्रथम साईड पॅटर्न अटॅच करायला घेतलेला आहे. आणि जे मोती मला स्टिचिंगमध्ये येणार होते ते मी इथं आता काढून घेतलेले आहेत, ज्यामुळे मला स्टिचिंग करायला थोडं असं एकदम सोपं असं जातं आहे. कारण मग कसं होतं आणि ते मोती काढण्यात खरंच माझा खूप जास्तीचा वेळ गेलेला आहे, कारण एक एक मोती असा त्यांनी म्हणजे तो ओढलेला होता. जसं की एखाद पार्टवरती मी तुम्हाला जवळून दाखवेल की मोती कशा प्रकारे आलेले आहेत. बघू शकता किती सुंदर पफ क्रिएट झालेला आहे. तर ह्या ब्लाऊजमध्ये आपण कप्स देखील लावू शकतो, पण आपल्याला ब्रायडलने नाही सांगितलेलं आहे की त्यांना कप्स लावून घ्यायचे नाही आहे. आणि हो बघा मी तुम्हाला सुरुवातपासून सांगत आले की बॅक ओपन असणार आहे, पण बॅक देखील आपलं ओपन असणार नाही आहे. बॅक आणि फ्रंट दोघी आपले बंद असणार आहेत. साईडला आपण चेन न लावता हुक लावणार आहेत. चेनच्या जागेवर आपल्याला ब्रायडलने हुक सांगितलेले आहेत की हुक लावा म्हणून, कारण चेन जर भलत्या वेळेस तुटून गेली तर मग ऐन वेळेवर फजिती होऊन जाते. तर ह्यासाठी त्यांनी आपल्याला हुक लावायला सांगितलेले आहेत, ते देखील साईडला. तर हे जे ब्लाऊज आहे हे मागे तसंच पुढे दोन्ही बाजूला बंद असणार आहे. तर आता आपला फायनली बेल्ट राहिलेला आहे. तर इथं जो वेस्टेज आपला टक्स येणार आहे तो आता आपण इथं घेऊन घेणार. जो आपला टक्सचा जास्तीचा कापड आहे तो आपण इथं वेस्ट करू आणि मग आपल्याला हवा तेवढा मापाचा बरोबर इथं बेल्ट मिळणार आहे. अडीच इंच दोन्ही बाजूचे जे टक्स रुंदी आहे ते आपण इथं कमी करतोय अशा पद्धतीने.
कट न करता मी टक्सच घेऊन घेतलेला आहे की जेणेकरून आपल्याला हवं ते माप मिळेल आणि प्रॉपर शेपमध्ये आपल्याला बेल्ट तयार करता येईल. आता अस्तर मी सीध्या कापडवरून ठेवून घेतलेला आहे. पुढे पॉईंट सोडत मी बरोबर जो वर्क आहे त्याच्यावरून आपण टिप टाकून घेतोय. वर्कच्या वरून म्हणजे परफेक्ट प्रॉपर जो वर्क आलेला आहे ना तो वर्क एकदम जसा आहे तसाच आपल्याला घ्यायचा आहे आणि तेव्हाच आपल्या ह्या ब्लाऊजला गेटअप येणार आहे, म्हणजे त्याला लुक तसाच येणार आहे. तर जसा वर्क आलेला असतो ना ब्लाऊजवरती तसं आपल्याला त्याला शिवून घ्यायचं आहे. ते देखील मापात, आपल्याकडे ज्या ब्रायडलचं जेवढं माप आहे त्या मापामध्ये आपण हा कंपनीचा जो वर्क आलेला आहे तो असा एकदम परफेक्ट असा शिवून घेतोय. याला देखील खूप महत्त्व असतं आणि ते तुम्हाला कशा पद्धतीने शिवता येईल प्रत्येक साईजमध्ये हे मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत व्यवस्थित समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही हवं त्या मापात हे जे ब्लाऊज आहे ते बनवू शकता माझी पद्धत वापरून, की थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये तुम्ही असं ब्लाऊज कट करू शकता आणि त्याला जर का हा बेल्ट आलेला आहे खाली तर मग तुम्ही त्याला अशा पद्धतीने स्टिच करू शकता. एकदम म्हणजे वर्क देखील आपला कुठे गेलेला नाही आहे, जसा वर्क होता कापडवरती आलेला ब्लाऊजवरती सेम आहे तसाच मी तो वर्क इथं राहू दिलेला आहे. तर बघा दाबटीप टाकल्यानंतर हा पॉईंट मी व्यवस्थित काढून घेते आणि पूर्णपणे अस्तर आतमध्ये टाकत वरून देखील मी इथं एक टीप देणार आहे आणि खाली याला मी कापड जो आहे तो ओपन असा राहू दिलेला आहे. तर तो तुम्हाला पुढे कळेलच की आपण हा जो कापड आहे तो ओपन का म्हणून राहू दिला, की आपल्याला यामुळे काय होणार आहे, उंची आपल्याला कव्हर करता येणार आहे. आपल्याला कस्टमरच्या ब्लाऊजची उंची किती घ्यायची आहे ते आपण इथं मोजून व्यवस्थित असं कमरपट्टी अटॅच करणार आहे. बघा किती फिनिशिंगमध्ये आपला बेल्ट इथं तयार झालेला आहे. आता हे जे काही अस्तर आहे ते आपण स्टिच करून घेणार मेन कापडला आणि खाली हा जेवढा काही एक्स्ट्राचा कापड येतोय आपण त्याची इथं पट्टी तयार करून घेणार आहे. ओके, अशा पद्धतीने आता आपला हा बेल्ट आपण इथं ठेवून चेक करतोय किती उंची आपल्याला तयार हवी तेवढंच आपलं इथं बरोबर येतंय का. साडेतेरा तयार हवी तर आपल्याला इथं चौदा मोजून घ्यायचा आहे आणि मी तसंच मोजत इथं बरोबर पिन अशी थोडी सेट करून घेतलेली आहे. एक अंदाजा आपल्याला येऊन जातो की आपल्याला बेल्ट कुठून लावून घ्यायचा आहे. तसं आपलं ब्लाऊज आपण व्यवस्थित असं कटिंग केलेलं केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्तीची म्हणजे एक्स्ट्रा आपली मार्जिन कुठंच येणार नाही आहे, बरोबरच आपल्याला हे ब्लाऊज इथं व्यवस्थित असं येतंय. बेल्ट देखील माझा परफेक्ट असा इथं आलेला आहे, बघू शकता. ओके, आता ह्या बाजूला पण मी सेम पद्धतीने टिप टाकून घेते.
तर बघा, जो वर्क होता आपल्या बेल्टवरती तो जसा आहे तसाच आपण घेतलेला आहे बरोबर. आणि ब्लाऊजला फायनली किती सुंदर असा लुक इथं मिळालेला आहे. आता उंची आपल्याला किती ठेवायची आहे तेवढं मोजत आपण हा जो काही कापड आहे तो असं व्यवस्थित कट करणार आणि एक्स्ट्राचा कापड आता आपण आतमध्ये फोल्ड असा करणार आहेत. इथं आपल्याला टिप टाकायची आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने, म्हणजे की जेणेकरून पूर्ण प्रॉपर जो वर्क आहे तोच वरती दिसायला हवा, अशा पद्धतीने आपण हे इथं शिवून घेतोय. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण डिझायनर ब्लाऊजचं फ्रंट पार्ट कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेलं आहे, ते देखील महत्त्वपूर्ण टिप्स आणि ट्रिक्ससोबत. तुमच्याकडे जर का असं डिझायनर ब्लाऊज आलं तर तुम्ही ह्या पद्धतीने शिवू शकता. एकदम सोपं करून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत ह्याच ब्लाऊजच्या दुसऱ्या पार्टमध्ये. धन्यवाद.